जीवन फार सुंदर आहे या विषयावर मी अनेकदा बोलते. माझे तसे व्हिडिओसुद्धा बरेच प्रकाशित झालेले आहेत, व्हायरल झालेले आहेत. चांगल्या गोष्टी ज्या असतात किंवा चांगले जे विचार असतात त्याला प्रतिसाद सोशल मीडियावर फार कमी मिळतो. वाईट शब्द, घाणघाण शिव्या, थोडंसं वात्रट बोलणं, खालच्या स्तरातील बो भाषेतील, खालच्या भाषेतील, खालच्या स्तरातील भाषेतील जे काही स्त्रियांचे व्हिडिओ असतात, काही अश्लीलही असतात, तर त्यांना प्रमाणाच्या बाहेर लोक लाईक करतात, शेअर करतात, कमेंट्स करतात, त्यावर स्त्रियांना ट्रोलही करतात. परंतु एखादी स्त्री चांगलं वैचारिक खाद्य जर पुरवत असेल, त्यातून स्त्री पुरुषांचं प्रबोधन होत असेल, त्यातून काही शिकता जर येत असेल किंवा आपल्या आयुष्यातील अनुभव आपण सांगत असतो त्यातून काही घेता येत असेल, तर लोक त्याला फार काही प्रतिसाद देत नाही. काही हरकत नाही, प्रतिसाद मिळालाच पाहिजे किंवा यूट्यूबच्या माध्यमामधून आपल्याला कुठलाही आर्थिक फायदा करून घ्यायचा नाही किंवा आपल्याला पैसे मिळालेच पाहिजे हाही आपला उद्देश नसतो किंवा नाही. फक्त आपले विचार, मी माझ्या कविता ह्या प्रबोधनात्मक आहेत, त्या कविता मी व्हिडिओच्या यूट्यूबच्या माध्यमामधून सादरीकरण करत आहे. माझे काही विचारसुद्धा मी त्या माध्यमातून यूट्यूबद्वारे आपल्या सर्वांच्या लोकांच्या सेवेसाठी सादर करीत असते. कसं आहे की जीवन खरंच सुंदर आहे. माणूस हा फार अगदी धावपळीचं जीवन जगतो. सध्याचा हा विज्ञान काळ आहे, विज्ञान युग आहे. या काळामध्ये तर कुणीच असं म्हणजे रिकामं नाही. तसं पाहिलं तर पुरुषांकडे या स्त्रीकडे, स्त्री असो की पुरुष असो, कोणताही व्यक्ती, त्याच्याकडे वेळ हा असतोच. प्रत्येक माणूस आपल्या आवडीनिवडी जपत असतो आणि आपले नातेगोते त्याचे दुःख सुखसुद्धा जपत असतो. परंतु जसं एखाद्या व्यक्तीला दारूचं व्यसन असते, एखाद्याला अजूनही काही व्यसन असते, तो त्या व्यसनामध्ये आपला तल्लीन असतो, गर्क असतो. मग त्याला त्याच्याशिवाय दुसरं काही फार काही आवडत नाही किंवा दिसत नाही किंवा त्याकडे तो दुर्लक्ष करतो. तसंच हे एक साहित्य असेल, विचार असतील किंवा वाचन असेल, वाचनाचा छंद असेल, आवड असेल, असं अनेकांच्या वेगवेगळ्या आवडीनिवडी असतात, वेगवेगळे छंद असतात.
माणूस त्याचे जोपासन करीत असतो. परंतु मानवी जीवन हे अतिशय सुंदर आहे, चांगलं आहे. प्रत्येकाने ठरवलं, दृढ निश्चय केला तर तो ते जीवन चांगलं जगू शकतो. जीवन मला वाटतं असं जगावं की आपल्या जगण्यापासून, आपल्या कृतीपासून, आपल्या कार्यापासून, आपण जेही काही करतो त्यापासून कुणालाच मनस्ताप होऊ नये किंवा त्याचा त्रास होऊ नये, अशा प्रकारे आपण जगलं पाहिजे. आपण तसंच बोललं पाहिजे, तशीच आपली कार्यकृती असली पाहिजे. शक्यतोवर प्रत्येकाला आपले अधिकार माहीत असतात. अधिकाराची जाणीव हे प्रत्येक व्यक्तीला, प्रत्येक नागरिकाला झालेली आहे, परंतु कर्तव्याची जाणीव सगळ्यांना झालेली दिसत नाही. प्रत्येकाने आपलं कर्तव्य निमूटपणे पार पाडलं तर मला वाटतं की कुटुंबामध्ये, घराघरामध्ये, समाजामध्ये कलह निर्माण होणार नाही. प्रत्येकाने आपलं आपलं कर्तव्य पार पाडावं आणि कर्तव्यात कसूर झाला म्हणजे भानगडी निर्माण होत असतात. जसं अधिकार आपल्याला माहीत असतात तसंच कर्तव्यसुद्धा आपल्याला माहीत असले पाहिजे. कर्तव्य कोणी जर आपल्यासाठी काही करत असेल त्याची जाणीवसुद्धा प्रत्येक माणसानं ठेवली पाहिजे. आणि खरं तर मानवी समाजामध्ये आईबाप हे अतिशय श्रेष्ठ गणले गेले आहेत, कारण आईबापाचं प्रेम हे निस्वार्थ असते. आईवडिलांना मुलांकडून कोणतीच अपेक्षा नसते. मुलांनासुद्धा आईवडिलांकडून तसं मोठे झाल्यानंतर ठीक आहे, वीस एकवीस वर्षाचे होईपर्यंत मुलांनी आईवडिलांवर विसंबून राहावं, परंतु पंचवीसच्या पुढे जर मुलं गेली तर त्यांनी मला वाटतं की आईवडिलांच्या मिळकतीवर, आईवडिलांच्या कुठल्याही गोष्टीवर विसंबून राहू नये. आईवडिलांनी त्यांच्या इच्छेप्रमाणे जे काही कर कर करायचं असेल ते करतातच, आणि अपेक्षा जर ठेवली आणि अपेक्षा पूर्ण जर झाली नाही तर त्याचा भंग होऊ शकतो. आणि म्हणून प्रत्येकाने सुंदर जगावं, चांगलं जगावं. जीवनामध्ये चांगले गुण जर आपल्याला या ठिकाणी प्राप्त करायचे असतील तर त्यासाठी आपल्याला चांगल्या संस्काराच्या लोकांसोबत राहावं लागेल. आई ही संस्कारित मुलांना करते. आई ही संस्काराला परिपूर्ण असली संस्काराने तर ती मुलांना चांगलं घडवते. चांगले मुलं मुलं या ठिकाणी जन्माला येऊ शकतात. खरं तर या ठिकाणी जे महापुरुष होऊन गेलेले आहेत, आपण जर इतिहास पाहिला तर त्यांच्यामध्ये त्यांच्या आईचा सिंहाचा वाटा आहे. कारण आईंनी जे काही संस्कार दिलेले आहेत किंवा मुलांना घडवलेलं असते, संस्काराचे डोस पाजलेले असतात लहानपणी, त्यामुळेच माणूस हा चांगला किंवा वाईट बनत असतो. वाईट संस्कार दिले तर माणूस हा वाईट बनत असतो. आणि म्हणून मुलगा असो की मुलगी, त्यांनी आपलं कर्तव्य, मग ते आपल्या आईवडिलांविषयी असो, पत्नीविषयी असो, मुलांविषयी असो, मित्रांविषयी असो, शेजाऱ्याविषयी असो, आप्तेष्टांविषयी असो, नातलगांविषयी असो, देशाप्रती असो, आपलं कर्तव्य जाणून घ्यावं, ते निमूटपणे पार पाडावं. अधिकार जे असतात ते आपोआपच आपल्याला मिळत असतात. आणि म्हणून एखादं जीवनामध्ये ध्येय ठरवावं, ध्येय गाठण्यासाठी वाटेल ते परिश्रम करावे, परिश्रमामध्ये सातत्य ठेवावं, त्याच्यामध्ये लगन असावी, तुमच्यामध्ये हिंमत असावी, श्रद्धा आणि निष्ठा असावी. तुम तुम्ही जर एकनिष्ठ किंवा तुमच्या कामाप्रती जर निष्ठ नसले, तुम्ही जर चलबिचल असले तर तुमचं ध्येय पूर्ण होऊ शकत नाही. आणि म्हणून आपण एकनिष्ठ असावं, ठरवलेलं ध्येय पूर्ण करण्यासाठी जिद्दसुद्धा बाळगावी, परिश्रम करावे. कठोर परिश्रम केल्याशिवाय तुम्हाला यश प्राप्त होऊ शकत नाही. ही उदाहरणे आपण ज्या समाजात राहतो त्या समाजामध्ये राहत असतानाच आपल्याला आपल्या डोळ्यांनी पाहता येतात. महापुरुषांनी कठोर परिश्रम केले हे तर आहेच, परंतु आपण आजही जे जगतो तर बरेचसे मुलं स्पर्धा परीक्षेमध्ये कठोर परिश्रम करून पास होतात, I S अधिकारी बनतात आणि मोठमोठ्या पदावर ते जातात. सध्याचा हा स्पर्धात्मक स्पर्धेचं युग आहे, स्पर्धात्मक युग आहे आणि प्रत्येकाला या ठिकाणी त्या स्पर्धेमध्ये टिकण्यासाठी आत्मबल, स्वतःचं या ठिकाणी मन हे मजबूत करावं लागेल. त्यासाठी मन आणि बुद्धीची सांगड घालावी लागेल, तरच आपण या जीवनामध्ये अतिशय आनंदाने जगू शकू. कारण स्वतः जे काही कमावलेलं असते, मग ते इज्जत असो, पैसा असो, धनदौलत असो, नाव असो, स्वतः कमावलेलं जेही काही असेल त्यामध्ये माणसाला एक समाधान मिळते, एक आनंद मिळते आणि या समाधानापेक्षा जगामध्ये कोणतं सुख फार मोठं नसते असं मला वाटतं आहे.